नाशिकमध्ये आज केंद्र सरकारच्या इलेक्ट्रिकल टेस्टिंग लॅबचं उद्घाटन केंद्रीय मंत्री मनोहरलाल खट्टर आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते पार पडलंय. विशेष म्हणजे या कार्यक्रमाला व्यासपीठावर मंत्री छगन भुजबळही उपस्थित होते. मात्र या लॅबच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या राजकारणामध्ये श्रेयवादाची लढाई जोरदार पाहायला मिळते. बघूया.
हे प्रत्येक प्रकल्पामध्ये कुठलीही गोष्ट आली का स्वतःला श्रेय कसं मिळेल यासाठी ते सातत्यानं तयारीत असतात.
नाशिकमधील इलेक्ट्रिक टेस्टिंग लॅबचा मोठ्या थाटात उद्घाटन सोहळा पार पडला. मात्र यावरून शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये श्रेयवाद रंगल्याचं पाहायला मिळालं. या लॅबसाठी जागा मिळवून देण्यामध्ये आपण प्रयत्न केल्याचा दावा माजी खासदार हेमंत गोडसे यांनी केलाय. त्यामुळे शंभर एकर जागा उपलब्ध झाली. आज या लॅबच्या उद्घाटन सोहळ्याला माजी खासदार हेमंत गोडसे यांना निमंत्रण देण्यात आलं नव्हतं. त्यांचं साधं निमंत्रण पत्रिकेवर नावही नव्हतं. त्यावरून गोडसे यांनी नाराजी व्यक्त करत छगन भुजबळ यांच्यावर निशाणा साधला.
ज्यावेळेस आपल्याला क-, कळलं का ही जागा टेस्टिंग लॅबसाठी मंजूर झालेली आहे, आपण स्वतः सर्वच गावकऱ्यांशी, अ, त्यांना विश्वासात घेऊन आणि मग ती जागा टेस्टिंग लॅबच्या ताब्यामध्ये त्या ठिकाणी दिली आणि तीस सप्टेंबर दोन हजार पंधराला खऱ्या अर्थानं त्या जागेला मान्यता त्या ठिकाणी कॅबिनेटमध्ये त्या ठिकाणी मिळालेली. आणि म्हणून आम्हाला सांगायचं हेच आहे का हे प्रत्येक प्रकल्पामध्ये कुठलीही गोष्ट आली का स्वतःला श्रेय कसं मिळेल यासाठी ते सातत्यानं तयारीत असतात आणि नाशिककरांना तर फसवतात, परंतु म्हणजे, अ, फसवतात, परंतु राज्यातील मंत्रिमंडळामध्ये लोकांना पण असं दाखवायचा प्रयत्न करतात की मी किती विकास कामं करतो.
दरम्यान टेस्टिंग लॅबचं काम समीर भुजबळांच्या काळात झाल्याचं म्हणत भुजबळांनी हेमंत गोडसे यांच्यावर पलटवार केलाय. तर लॅबमध्ये एक हजार कोटी रुपयांची गुंतवणूक आल्याचा दावाही छगन भुजबळांनी केलाय.
त्यावेळेला हे आपले समीर भुजबळ जे आहेत ते खासदार होते, त्यांना म्हटलं बाबा ते आता हे तुम्ही दिल्लीचं आता ही कंपनी आहे तुमची भारत सरकारची संस्था, यांच्याशी तुम्ही संपर्क साधा. आणि मग त्यांनी सांगितलं आम्हाला शंभर एकर जागा पाहिजे. विलास पाटील इथे कलेक्टर होते, त्यांनी ताबडतोब आम्ही एक महिन्याच्या आत ही जागा इथं त्यांना देऊ केली. ताबडतोब या संस्थेचे जे प्रमुख आहेत ते इथे आले नाशिकमध्ये आणि आमच्यासमोर ताबडतोब तो एम यू वगैरे जे आहे साईन करण्यात आला.
मागील काही दिवसांपासून वेगवेगळ्या कारणांवरून Mahayuti त कुठे वाद सुरू आहे तर कुठे श्रेयवादाची लढाई, तर दुसरीकडे पालकमंत्री पदावरून ही Mahayuti त रस्सीखेच सुरू आहे. दरम्यान आता विकास कामांवरून शिंदेंची शिवसेना आणि दादांच्या राष्ट्रवादीचे नेते आमने सामने आल्यानं पुन्हा एकदा Mahayuti मधला वाद चव्हाट्यावर आलाय. योगेश खरे, झी चोवीस तास, Nashik.
Zee चोवीस तास.